नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. अर्थातच सध्या सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे ती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची. गेली अनेक वर्षांनंतर कधीतरी आपल्याला पुन्हा एकदा फ्लेक्स आणि बॅनरवर इच्छुक उमेदवारांचे फोटो झळकताना दिसत आहेत. खरं तर हे वातावरण पुन्हा एकदा निर्माण होण्यासाठी बराच कालावधी गेला आणि जवळपास 3.5-4 वर्षांनी आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ पाहत आहेत. मी फक्त आजच्या आपल्या या पुणे महापालिकेविषयी चर्चा करणार आहे. आता तुम्ही पाहत असाल आपल्या प्रभागांमध्ये किंवा ठिकठिकाणी सगळीकडे बॅनर्स लागलेत आणि त्या फ्लेक्सवर, बॅनर्सवर मग मोठमोठे कटआउट्स आहेत आणि मग नेहमीप्रमाणे ती वाक्य, ते शब्द, साधा माणूस, सच्चा माणूस, आपला माणूस, हक्काचा माणूस, कामाचा माणूस, प्रेमाचा माणूस, हाकेला धावणारा माणूस, विकासाला साथ देणारा माणूस वगैरे वगैरे वगैरे. ठीक आहे, कारण की गेल्या 8-8.5 वर्षांमध्ये, म्हणजे थोडक्यात मला इतकंच म्हणायचं की 4.5 म्हणजे 3.5-4 वर्षांमध्ये इलेक्शन कधी लागणार हा प्रश्न पडला होता. कारण की प्रशासक राज सुरू झालं होतं ते संपता संपेना. 2017लाच निवडणुका झाल्या खऱ्या, पण 14 मार्च 2022ला त्याची मुदत संपली आणि आता 2026 उजाडायला आलंय तेव्हा कुठे या पुणे महापालिकेची निवडणूक होण्याची शक्यता आहे. त्यामुळं साहजिकच हे वातावरण निर्माण होणार. पण या सगळ्या वातावरणामध्ये आता आपण पाहतच असू की दिवाळी देखील जवळ येऊन ठेपली आहे आणि मग या दिवाळी आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्याला मतदार राजाला स्वतःकडे कसं आकर्षित करता येईल यासाठी बरंच काही प्रभागांमध्ये सुरू झालेलं आहे. फ्लेक्स बॅनर हे तर झालेच, पण आता ठिकठिकाणी शिबिरे देखील सुरू आहेत. मग रक्तदान शिबिर असो, आरोग्य तपासणी शिबिर असो, आधार कार्ड किंवा पॅन कार्ड नोंदणी शिबिर असो किंवा आणखी बरीचशी. पण आज मला एक वेगळाच विषय मांडायचा, म्हणजे पुणेकरांना हा विषय पुणेकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि नगरसेवक हे पुणेकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा प्रतिनिधी म्हणून आहे, कारण की शहरातला कार्यभाग त्या त्या प्रभागामध्ये नगरसेवक सांभाळत असतो. त्यामुळे या नगरसेवकांकडून भले आता वेगवेगळी जरी शिबिर आयोजित केली जात असली तरी एक शिबिर जे आत्ता पुण्यासाठी घेणं अत्यंत गरजेचं आहे जर सगळे पुणेकर सुज्ञ आहेत आणि तुम्ही ऐकत असाल तर नक्की या विषयावर विचार करायला हवा. आजी माजी नगरसेवकांनी यावर, आता सगळेच आजी आहेत पण इच्छुक आणि माजी नगरसेवकांनी देखील यावर विचार करायला हवा. आणि ते म्हणजे खरं तर आता सध्या पुण्यात सगळ्यात मोठी समस्या आहे ती म्हणजे गुन्हेगारीची. उदंड झाल्या टोळ्या, उदंड झाले गुन्हेगार आणि या सगळ्यांमधून आता आपलं पुणे जातंय. अशा वेळी पुण्याला केवळ भयमुक्त पुणे, गुन्हेगारी मुक्त पुणे असं म्हणून टायटल्स देऊन काही होणार नाही, त्या दृष्टीने पावलं उचलणं गरजेचं आहे. मग मला एक असा पर्याय सुचवायचा आहे या सगळ्या इच्छुक उमेदवारांना की जशी आपण रक्तदान शिबिरं भरवतो, नंतर आरोग्य शिबिरं भरवतो, त्यानुसारच गुन्हेगारी मुक्त प्रभाग संकल्प शिबिर भरवायला काय हरकत आहे, जेणेकरून आपल्याला आपल्याच प्रभागातली गुन्हेगारी संपवण्यासाठी प्रयत्न करता येतील आणि आपला वॉर्ड CRIME ZERO WARD बनवता येईल. आणि यावरच माझं आजचं लाईव्ह आहे. अर्थातच शिबिर सगळेच घेतात, ठीक आहे, पण गुन्हेगारी मुक्त प्रभाग संकल्प शिबिरही घ्या, पुण्यात बदल घडवूयात. हा विषय मला प्रकर्षानं मांडावासा वाटतोय. खरं तर आपल्याला पुणे महापालिकेची मागची निवडणूक कधी झाली हे आठवतंय का? आठवणार नाहीच, कारण की त्याला बरीच वर्ष लोटली. 21 फेब्रुवारी 2017ला आपल्या बोटाला शाई लागली होती. 23 फेब्रुवारी 2017ला निकाल लागला. आता पुढच्या वर्षी म्हणजे जानेवारीमध्ये म्हणजे 2026 मध्ये ही निवडणूक होण्याची शक्यता आहे. याचाच अर्थ दिवाळी नंतर निवडणुकीचा बार उडणार आहे. म्हणजेच महापालिकेच्या निवडणुकीच्या मतदानाची शाई पुणेकरांच्या बोटाला कधी लागणार आहे? तब्बल 9 वर्षांनी. आता त्यामुळेच या कालावधीमध्ये जे काही पुण्यात स्थित्यंतर झाली आणि गेल्या 1-2 वर्षांमधल्या जर गोष्टी पाहिल्या तर जी काही गुन्हेगारी बोकाळली आहे त्या दृष्टीनं तुम्ही आम्ही सर्वांनी सजग होणं गरजेचं आहे. आणि यात पुढाकार खरं म्हणजे आताच्या इच्छुक उमेदवारांनी घ्यायला हवा अशी माझी इच्छा आहे. खरं तर महत्वाचं म्हणजे काय, तर पुणे महापालिकेची आता अंतिम प्रभाग रचना देखील जाहीर झाली आहे. काही दिवसांनी प्रभाग निहाय आरक्षण देखील जाहीर होईल आणि मग मात्र अनेक इच्छुक उमेदवार आपण कुठल्या प्रभागातून उभं राहायचंय हे ठरवतील आणि त्या त्यानुसार प्रचाराची रणधुमाळी सुरू होईल. मला या सगळ्या गोष्टींवर एकच भाष्य करायचंय की मुळातच आपल्या प्रभागामध्ये जर जी काही गुंड प्रवृत्तीची किंवा असामाजिक घटक असलेल्या व्यक्ती आहेत त्यांचं जर मनपरिवर्तन करण्याचा प्रयत्न केला गेला तर निश्चितपणे कुठे ना कुठेतरी बदल होईल. मग प्रभागात बदल, हळूहळू मतदारसंघांमध्ये बदल, असं करता करता हे सगळं जे काय आहे ते आपल्याला वाढवता येऊ शकतं. गाव पातळीवर सरपंचानं हे केलं, पंचायत समिती सदस्यानं केलं आणि जिल्हा परिषद सदस्यांनी केलं, तर शहर पातळीवर नगरसेवकानं करणं काय हरकत आहे? मी तर म्हणतो की प्रत्येक प्रभागात इच्छुक उमेदवारांनी या ठिकाणी यावेळी यंदा खरं तर गुन्हेगारी मुक्त प्रभाग संकल्प शिबिर भरवण्याची गरज आहे. यानुसार स्वतः त्यानं पहिल्यांदा गुन्हेगारी मुक्त असणं गरजेचं आहे आणि मग स्वतःपासून ही सुरुवात करायला काहीच हरकत नाही. कारण की जसं मतदार तुम्हाला निवडून देतात, 5 वर्ष तुम्ही मतदारांसाठी काम करण्याचा संकल्प सोडता, तसाच आपल्या प्रभागामध्ये गुन्हेगारीच नको, zerocrimeward असावा असा संकल्प सोडायला काय हरकत आहे? समजा असं शिबिर घेऊन जर आपण शपथ घेतली त्या त्या इच्छुक उमेदवारानं, उदाहरणार्थ मी शपथ घेतो की माझ्या प्रभागातील मतदार राजांनो मी गुन्हा करणार नाही, गुन्हा करण्यास कुणालाही प्रवृत्त करणार नाही, कुणी केलाच तर तो जवळचा, घरातला अथवा नातेवाईक आहे म्हणून त्याला पाठीशीही घालणार नाही. मी आज या गुन्हेगारी मुक्त प्रभाग संकल्प शिबिरात ही शपथ घेतो आहे. आणि होऊ दे ना जागर या संदर्भातला, कारण की आज आपण पाहतोय अनेक अल्पवयीन मुलं या गुंडाबुंडांच्या नादी लागलेले आहेत, टोळ्यांमध्ये सामील झालेले आहेत. कुणीही कधीही दिवाळीला जशा फटाक्यांचा बार उडतो तसा कट्ट्यांचा, बंदुकीचा बार उडवतायत. यामुळे नाहक बळी जात आहेत, गोळीबाराच्या घटना घडतायत. त्यामुळे हे सगळं रोखायचं असेल तर आपल्याला पहिल्यांदा आपला प्रभाग स्वच्छ करायला हवा, त्यासाठी मानसिकता बदलायला हवी. आरोग्य शिबिरं, रक्तदान शिबिरं घेणं उत्तमच आहे, ही चांगली गोष्ट आहे, पण त्यासोबत आपल्या प्रभागात गुन्हेगारीकरण जे काही असेल त्याला पूर्णपणे समूळ उच्चाटन करण्यासाठी संकल्प सोडणं देखील तितकंच गरजेचं नाही का? कारण की उद्या आपलीच मुलं, आपलीच पिढी त्या प्रभागात वावरणार आहे. उदाहरणार्थ त्या पॅम्पलेट्स आपण जे वाटतो किंवा बॅनर्स असतात त्याच्यावर मजकूर लिहायला काय हरकत आहे? काही मजकुराच्या ओळी मी सुचवतो. प्रभागातील असामाजिक घटक शोधून त्यांचे छायाचित्र नाव पत्त्यासह माझ्या कार्यालयीन भिंतीवर लावेल, जेणेकरून प्रभागातल्या लोकांना कळू देत ना की ही असामाजिक घटक आहेत.
यांच्यामुळे त्रास होऊ शकतो, ही टोळ्या आणि ही गुंडपुंड हे गुन्हेगार आहेत, जेणेकरून लोक सावध होतील, सजग होतील. संबंधित पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली समुपदेशक नेमून अशा असामाजिक घटकांचं मनपरिवर्तन करण्यासाठी तिमाही शिबिर आयोजित करेन. खरं म्हणजे सुधारण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, त्यामुळे एक हक्क, एक अधिकार आणि एक संधी देण्यास काहीच हरकत नाही. पोलीस यंत्रणेला हाताशी धरून काही काउन्सिलर नेमून जे कोण आपल्या प्रभागात या असामाजिक घटकानुसार वागतात, कोण टोळ्यांच्या आहारी गेलंय, कोण व्यसनांच्या आहारी गेलंय, अशा माणसांना, अशा व्यक्तींना हेरून त्यांचं मनपरिवर्तन करण्याचा प्रयत्न करायला काय हरकत आहे? वारंवार सांगून आणि सूचित करूनही गुन्हा करणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई करण्याबाबत पाठपुरावा करणार. म्हणजे वारंवार सांगितलं, सूचना दिल्या तरी देखील गुन्हे घडत असतील, तरी देखील त्या व्यक्ती ऐकत नसतील, तर त्यांच्या विरुद्ध कडक पावलं उचलण्यासाठी देखील नगरसेवकांना पाठपुरावा करायला हवा. मनपरिवर्तनानंतर चांगली वागणूक दाखवणाऱ्या व्यक्तींचा समस्त नागरिकांसमोर जाहीर सत्कार करणार. खरं तर एखाद्याला संधी दिली आणि तो जर सुधारलाच, त्याच्या वागणुकीत बदल दिसला तर ते अतिशय उत्तम आहे. अशा व्यक्तींचा जाहीर सत्कार करणं, जेणेकरून इतरांना देखील त्यातून शिकता येईल आणि त्याचंही मनपरिवर्तन घडू शकतं. नंतर अल्पवयीन गुन्हेगारांचं मनपरिवर्तन करण्यासाठी पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली विशेष मोहीम हाती घेणार. हे अत्यंत गरजेचं आहे, कारण की आजची अल्पवयीन पिढी अक्षरशः जे आपण बघतो ना, काय ते अब तक 56, सत्या, शूटआउट ॲट लोखंडवाला, काय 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 पिक्चर येऊन गेले, हे सगळे पिक्चर्स, हे सगळे मूवीज जे आपण पाहतो त्यात गुंडांचं उदात्तीकरण केलं जातं आणि अशाच गुंडांचे उदात्तीकरणाचे पिक्चर पाहून मग रील्स बनतात, फेसबुकवर पोस्ट देतात आणि मग कुठल्या तरी टोळीशी त्या अल्पवयीन मुलाला आकर्षित व्हावं लागतं आणि मग त्या माध्यमातून तो आपली स्वप्न पाहतो. भिक्कू म्हात्रे, मुंबई का किंग कोण, जसं आपण सत्यामध्ये पाहिलं तशा पद्धतीने या गुंडापुंडांच्या टोळ्या तयार होतात. त्यामुळं या अल्पवयीन मुलांचं यांचं मनपरिवर्तन करणं अत्यंत गरजेचं आहे. मुळात या सगळ्या संकल्पनेला खरी जोड तेव्हाच येईल ज्यावेळी तुम्ही आम्ही सगळेजण, आता असं म्हटलं जातं की राजकारणी, गुंड यांचं पॉलिटिकल कनेक्शन, यांचं नेक्सस असतं, यांचं जाळं असतं, गुन्हेगारांशिवाय निवडणुका जिंकता येत नाहीत, गुंडपुंड सोबत घेतल्याशिवाय निवडणुका लढवता येत नाहीत वगैरे, हे सगळं खोटं आहे. कारण आपण काही दिवसांपूर्वीच या ठिकाणी पुण्याचे माजी महापौर शांतीलाल सुरतवाला यांची मुलाखत घेतली होती. ती मुलाखत आपण सर्वांनी पाहिली. त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलं होतं की ते एका वाड्यात गेले होते, 824 मतदान होतं, 79 सालची गोष्ट ही.
त्यावेळी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की गुंडांनी मला मतदान करू नये, कारण उद्या मी निवडून आलो तर मी तुम्हाला सोडवायला यावं अशी तुमची इच्छा असेल तर मी अजिबात ते करणार नाही, त्यामुळे गुंडांनी मला मतदान करूच नाही. आणि त्यापैकी 775 मतं त्यांना मिळाली. म्हणजेच गुंडांशिवाय निवडणुका जिंकता येतात. गुंड निवडणुकीसाठी पाहिजेतच कशाला? जर तुम्हाला प्रभाग सुधरवायचा आहे म्हणजे नेमकं काय, ओढ्या नाले रस्ते, आणखी त्या ठिकाणच्या सुखसुविधा, पायाभूत सुविधा एवढंच असतं का? त्या प्रभागातला प्रत्येक नागरिक सुरक्षित राहावा, प्रत्येक नागरिकाला उत्तम जगण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे तो त्याला प्राप्त व्हावा, यासाठी देखील नगरसेवकांनी प्रयत्न करू नये का? म्हणून या दृष्टीनं माझं मत इतकंच आहे की सर्वात जास्त उत्तमरित्या जर ही संकल्पना रुजवायची असेल तर नगरसेवकांनी गुन्हेगारी मुक्त प्रभाग संकल्प शिबिर आयोजित करायला हवेत. माझा प्रभाग गुन्हेगारी मुक्त प्रभाग. त्याशिवाय या शहरात जे काही आत्ता सध्या टोळी युद्ध भडकलेलं आहे, जे काही गुंडपुंड सगळीकडे वावरतायत, कोयता गँग असेल, गोळीबार करतायत, या सगळ्यांवर अंकुश ठेवण्यासाठी पहिल्यांदा राजकारण आणि गुंडांपासून आपले हात झटकायला हवे, त्यासाठी प्रयत्न करायला हवे. आणि म्हणून मला इतकंच म्हणायचंय, नाहीतर आपलं मग ते नेहमीच आम्ही ह्याव करू आणि आम्ही त्याव करू याच्या पलीकडे काहीच नाही. फॉर एक्झाम्पल एखादा उदाहरण देतो आणि थांबतो. खरं तर आपल्याला आठवतंय की मतदानापूर्वी म्हणजे अगदी निवडणुका लागलेल्या असतात, मग लोकांपुढं सोशल मीडियाच्या भिंतींवर आणि फ्लेक्स बॅनरवर घरापुढे जे काही लागतात ते, त्यावर काय लिहिलेलं असतं, आपला माणूस, साधा माणूस, सच्चा माणूस, हक्काचा माणूस, कामाचा माणूस, प्रेमाचा माणूस, हाकेला धावणारा माणूस, विकासाला साथ देणारा माणूस. मग नंतर या बॅनरच्या फ्लेक्सच्या माध्यमातून प्रचार सभा सुरू होतात, रॅली सुरू होतात, त्यात शेकडोंनी तरुण मंडळी असतात, पण त्यात किती गुंडपुंड असतात हे माहीतच नाही. नंतर मतदानाचा अक्षरशः पाऊस पडतो, निकाल लागतो, जय पराजय, कोण जिंकलं कोण हरलं कळतं आणि सत्ता स्थापन. पण ज्या मतदारांनी या उमेदवाराला निवडून दिलेलं असतं तो प्रत्यक्ष जेव्हा त्याचा अनुभव घेतो तेव्हा मात्र मतदानानंतर लोकांनी अनुभवलेलं त्यांच्या मनातलं काय आहे तेही तुम्हाला मी सांगतो. मग लबाड माणूस, थापाड्या माणूस, खोटारडा माणूस, स्वार्थी माणूस, कामापुरता माणूस, पाठ वळवणारा माणूस आणि विकासाच्या बाता मारणारा माणूस अशी चर्चा होते. शेवटी पुन्हा 5 वर्षांनी तेच सुरू. हे चक्र सतत चालू राहतं.
त्यामुळे हे चक्र बदलण्याची ही संधी आहे जी आता 4 वर्षांनी निवडणूक होणार आहे आणि या संधीचं सोनं आपल्याला करता आलं पाहिजे. नाहीतर मग नेमेची येती निवडणुका, नेमेची घेती आणाभाका, नेमीची मारिती थापा, मतदार राजा म्हणे. तात्या भाऊ नाना दादा फ्लेक्सवर चढूनी करीती वादा, विकासाचा आमचा इरादा, थोडे मतदान करा जादा. मतदार राजा लढीवाळा, घटकाभर लाविती जिव्हाळा, आश्वासनांना देती उजाळा, उन्हाळा हिवाळा पावसाळा. रस्ते करू पाणी देऊ, करात सवलत वीज देऊ, वेळ येता कामाची जेव्हा म्हणती काय जीव देऊ. रस्त्यांची चाळण वाहतुकीची गाळण, जनतेची बसे पाचावर धारण, यांचे आपले रात्रंदिवसा एकच चाले राजकारण. पावसाळ्यात नाले गटार तुंबे, रस्ते वाहती भरुनी तुडुंबे, घरात पाणी छप्पर गळते, सुस्त प्रशासन कधी न हलते. जनता बापुडी मत देऊनी फसली, लोकशाही गालात खुदकन हसली, मतदार राजा तू रे कसला, तू तर जन्मोजन्मीचा भिकारी. खरं तर या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर असं म्हणायची वेळ मतदारांवर येऊ नये यासाठी इच्छुक उमेदवारांनी स्वतःहून या नव्या संकल्पाला प्रारंभ करावा, नव्या विषयाला हात घालावा. माझा प्रभाग गुन्हेगारी मुक्त प्रभाग म्हणून संकल्प शिबिर घेण्याचा अट्टहास करावा. पाहूयात पुण्यात कोण कोण घेतंय आणि गुन्हेगारी मुक्त पुणे करण्यासाठी प्रयत्न कोण करताय. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.